तुम्ही कधी मित्रांनो Talent Pool हा शब्द ऐकला का? Talent Pool जर तुम्ही हा शब्द ऐकला नसेल ना मित्रांनो, तर लक्षात घ्या, हा Talent Pool हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. कारण या टॅलेंट पूलवरती जर तुम्ही असाल ना मित्रांनो, तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप जास्त डिमांड येऊ शकते. आता Talent Pool म्हणजे काय, तर लक्षात घ्या, कंपनी जेव्हा कधी कोणत्याही क्षेत्रामध्ये हायर करते ना मित्रांनो, तेव्हा ते ना एखाद्या कंपनीमध्ये हायरिंग करताना ते टॅलेंटेड लोकांचे इंटरव्ह्यूज घेत असते. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा ते कंपनीमध्ये इंटरव्ह्यूज घेत असते ना, तेव्हा हायरिंग करणं हेच फक्त उद्दिष्ट नसतं, पण भविष्यासाठी प्रोव्हिजन करणं हे देखील उद्दिष्ट असते. आणि प्रत्येक कंपनीचा एक Talent Pool असतो. Talent Pool म्हणजे काय, तर भविष्यात लागणाऱ्या लोकांची यादी ते लोक तयार करून ठेवतात. आणि जर समजा एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही इंटरव्ह्यूला गेलात, त्या कंपनीला तुम्ही आवडला, तुम्हाला ती कंपनी आवडली, पण तुम्हाला लगेच ऑफर मिळाली नाही, तर निराश होऊ नका, कारण तुम्हाला कदाचित तुमची कंपनी टॅलेंट पूलमध्ये मांडत असेल, ठेवत असेल. जर तुम्हाला ही कॉन्सेप्ट माहीत नव्हती तर टाईप करा कमेंट बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की अशाच कॉन्सेप्ट मी तुमच्यापर्यंत आणला पाहिजे, तर तुमचा फीडबॅक हा कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. ही रील तुमच्या मित्रांकडे, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.